नमस्कार, S prime न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. वालचंद नगर येथून एक धक्कादायक खुनाची घटना समोर आली आहे. इंस्टाग्रामवर अश्लील मॅसेज टाकल्याचा जाब विचारला गेलेल्या एका युवकाचा एकाने डोके दगडावर आपटून निर्घृण खून केल्याची घटना घडली आहे. या घटनेनंतर आरोपी जंगलात जाऊन लपला, मात्र पोलिसांनी सिने स्टाईलने शोध मोहीम राबवत त्याच्या मुसक्या आवळल्या आहेत. सोशल मीडिया म्हणजेच व्हॉट्सअप असेल, फेसबुक असेल किंवा इंस्टाग्राम असेल, याचा वापर समाजाला चांगला संदेश जावा आणि त्यातून समाजाला चांगली माहिती मिळावी यासाठी बनवला गेला. मात्र सध्याची तरुणाई याचा वापर चुकीच्या कामाला आणि प्रेम नावाच्या लफड्यासाठी करताना दिसत आहेत. मात्र कधीकधी याच इंस्टाग्राम, व्हॉट्सअप आणि फेसबुकवरून केलेल्या मेसेजमुळे अनेकांचे संसार उद्ध्वस्त झालेत, तर कुणाचे बळी देखील गेल्याची अनेक उदाहरणे आपण पाहिली आहेत. तरीही लोक याचा गैरवापर करताना दिसत आहेत. इंदापूर तालुक्यातील वालचंदनगरच्या अंथरुणे गावामध्ये राजेश पवार या तरुणाने आपल्या इंस्टाग्रामवर एका मुलीच्या फोटोसह चुकीचा मेसेज पोस्ट केला होता. त्यामुळे याच गावातील आकाश मुशा चौगुले आणि त्याची आई याचा जाब विचारायला त्याच्याकडे गेले असता या दोघात वाद झाले. याच वादाचे रूपांतर भांडणात झाले. त्याचवेळी राजेश पवार याने रागाच्या भरात आकाशचा गळा दाबून मारहाण करण्यास सुरुवात केली. दोघांच्या झटापटीत राजेश पवार याचा राग आणखी तीव्र झाला आणि त्याने आकाशचे डोके थेट दगडावर आदळायला सुरू केले. आकाशचे संपूर्ण डोके फुटेपर्यंत राजेश आकाशचे डोके दगडावर आपटत राहिला. जेव्हा आकाश रक्ताच्या थारोळ्यात निश्चित पडला, त्याच वेळी त्याने त्याला सोडले. या घटनेनंतर राजेश पवार हा जवळच असणाऱ्या जंगलात पळून गेला आणि तिथे लपून बसला. मात्र वालचंदनगर पोलिसांनी जंगलात त्याची सिनेस्टाईलने शोध मोहीम राबवली. त्यानंतर सुमारे 5 तासाने आरोपी राजेश पवार हा पोलिसांच्या हाती आला. मात्र नुसत्या इन्स्टावरील मॅसेजच्या जाब विचारण्यावरून थेट खुनापर्यंत प्रकरण जात असेल तर लोकांनी याचा सावधपणे वापर करणे काळाची गरज आहे.